नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी Reshma Phadtare. Talegaon Dabhade police station, Talegaon M I D C police station, Shirgaon Parandwadi police station व देहूरोड पोलीस स्टेशन या चारही पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशोत्सव मंडळांची संयुक्त बैठक आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा ते साडेसात या कालावधीत पार पडली. सदर बैठकीस पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात, तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल गायकवाड, देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे यांच्यासह सुमारे दोनशे गणपती मंडळांचे अध्यक्ष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी विशाल गायकवाड व बाळासाहेब कोपनर यांनी यंदाच्या गणेशोत्सवासंदर्भात पुढीलप्रमाणे नियमावली सांगितली. ज्या ठिकाणी गणेश मंडळाची स्थापना करणार आहे अशा ठिकाणच्या जागेची परवानगी संबंधित जागा मालक किंवा मनपा संबंधित प्रभाग यांच्याकडून परवानगी घेऊन मंडपाची उभारणी करावी. मंडप उभारताना कोणत्याही प्रकारे वाहतुकीचा अडथळा होणार नाही याची खबरदारी मंडळाचे अध्यक्ष यांनी घ्यायची आहे. मंडळातील लाईटी संदर्भात विद्युत विभाग यांच्याकडून परवानगी घ्यायची आहे. धर्मादाय आयुक्त यांच्याकडून रीतसर परवानगी घ्यावी. गणपती मंडळात कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह देखावे उभारू नयेत. देखावा उभारताना इतर धर्मांच्या भावना दुखावणार नाहीत याची दक्षता घ्यावी. श्री गणेश मूर्तीच्या मंडपामध्ये नेहमी एक कार्यकर्ता सतर्कपणे हजर ठेवावा. तसेच ज्या गणपती मंडळातील गणेश मूर्तीवर मौल्यवान दागदागिने परिधान केल्यास चोवीस तास अल्टरनेटिव्ह मंडळाचे कार्यकर्ते हजर ठेवावे. श्री गणेश मूर्तीचे हार, फुलं, त्यासमोरील फळं हे भटकी जनावरे खाऊन मूर्तीला नुकसान करणार नाहीत याची दक्षता घ्यावी. प्रत्येक मंडळांनी मंडळामध्ये फायर एक्सटेन्शन सिलेंडर ठेवावे. पीओपी ऐवजी शाडूच्या मातीच्या गणपतीचा जास्तीत जास्त वापर करावा. मिरवणुकीदरम्यान डॉल्बी डीजे व लेझर लाईटचा वापर न करता पारंपरिक वाद्य वापरावेत. मिरवणुकीदरम्यान देखाव्यांची उंची पंधरा फुटापेक्षा जास्त नसावी. गणपती विसर्जनाच्या दिवशी वेळेत विसर्जन करून प्रशासनास सहकार्य करावे. मंडळातील सर्व अधिकारी व सदस्य यांना ओळखपत्र देण्यात यावे. गणेश मूर्ती ठेवण्यात येणाऱ्या मंडप ऊन, वारा, पाऊस यापासून नुकसान होणार नाही या दृष्टीने मजबूत व सुरक्षित मंडळांची उभारणी करून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे. गणेश मंडळातील सदस्यांकडून जबरदस्तीने वर्गणी गोळा करू नये. मिरवणुकीदरम्यान डॉल्बी डीजे व लेझर लाईटचा वापर न करता पारंपरिक वाद्य वापरावीत. या आदेश व सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.